नहीं छोड़ूंगा, कसम खा के लोगे नहीं दूंगा, प्रेम से लोगे दे दूंगा. हाँ, प्रेम से लोगे दे दूंगा.
घे रे, घे रे, सोड.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 जुलै, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे सध्या जबरदस्त असे फुल बाजार भरत आहे मित्रांनो लागण म्हशीचा. आणि या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला दुधाच्या म्हशी खूप कमी पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त करून मी लागण म्हशींचे तुम्हाला किमती वगैरे आणि लाईव्ह सौदे वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून तुमच्यासाठी एवढे लांब येऊन बाजार कव्हर करतो मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो आणि ते जे काही झालेले सौदे वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मालेगावचं म्हैस बाजारला इथून सुरुवात होते. इथं सुरुवातीला तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आता या ज्या म्हशी या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. आता या ज्या म्हशी मित्रांनो या आहेत दुधाच्या म्हशी. इथून सुरुवात आहे बाजाराला. आणि ज्या पुढे जो बाजार भरलेला आहे मित्रांनो तो पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. फक्त तुम्हाला एवढ्या पट्ट्यामध्ये दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि पुढं सर्व तुम्हाला लागण म्हशी ज्या 3-4 महिन्यापासून ज्या गाभण म्हशी मित्रांनो त्या तुम्हाला इथं सर्व पुढं पाहायला भेटणार आहे. मालेगावच्या बाजारामध्ये दुधाच्या म्हशी कमी मित्रांनो आणि तुम्हाला लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील. मालेगावचा जो बाजार आहे हा लागण म्हशींसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला 3 महिन्यापासून तर 7-8 महिन्यापर्यंत लागण म्हशी पाहायला भेटणार आहे.
क्या भाई साहब
बरं आहे बरं का. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. हा जो बाजार आहे आता पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 6 महिन्याच्या लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. कितने महिने के भैया? 7 महिने की. <laughs> तर मित्रांनो 7 महिन्याची लागण आहे.
तू घे घे दे रे, दे दे रे, अच्छे आदमी दे रे.
नहीं जरा नहीं काका, मेरे को पेट के लिए 2 रुपये मिलेंगे, तुम मेरे का इंसान नहीं हो, मेरे नजर में अच्छे इंसान हो, ग्राहक भगवान के रूप में आता.
अरे घ्या हो यार, पाणी म्हैस काही मागणीचे.
मैंने क्या, मेरे को और 2000 रुपये तुम्हारी भैंस के पीछे मिलेंगे दे दूंगा खुशी खुशी. किस लिए काका दोबारा आने को होना.
एवढा काही 2000.
काका 5 10 हजार का धंधा नहीं रह ले, नहीं रह ले, अब मुझे जान दो टाइम गए ले.
नोट पाहू दे ना, पाहू दे. दे दे ठेव रे ना, ठेव ठेव. दे रे, दे रे.
नहीं दे रहा, नहीं दे रहा.
हा, दे.
अरे नहीं दे रहा काका, अरे काका नहीं दे रहा, अरे काका काका कसम से मेरी कम मांग रही हो.
कुछ बोल मत.
ते नाही देवानच नाही म्हैस आपली. इकू द्या हो, जाऊ द्या, इकू द्या ना, नाही ना.
या रुपयासाठी मी सोडणार.
नाही.
इथपर्यंत बिल येणार, या रुपयासाठी मी सोडणार. या रुपयासाठी
या
ओ दादा, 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 भैंस की पेलिंग ये देखो ये. ओ दादा, दादा, ये देख, ये देखिए, ये देख, ये देखने वाला मजा आएगा. हाँ, लेने वाला पछताएगा.
नहीं.
नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा. कसम खा के लोगे नहीं दूंगा, प्रेम से लोगे दे दूंगा. हाँ, प्रेम से लोगे दे दूंगा.
ये रे, ये रे, सोड.
द्या बरोबर की मजा.
सोड, सोड.
सोड, सोड. काय एवढा जीव खायला हजार दोन हजार, सोड ना, चाल. पैसे कशाला काल मी द्या, नंतर ते पैसे झाले.
खाना गुणा पुढे दात दूध पाहिजे तर जाऊ दे.
सोड रश्मी.
तर
ए भाई, टेप देना जान देना, दो ही बात कर. 5 मिनट.
अरे अभी आज तेरे लिए कहीं नहीं जाना बस मैं अरे मैं
मोनू, अरे सुबह से
मैं पहले तो ये तो 5 मिनट हम सरा क्या का संजू का 5 मिनट नो से ही रे रे
दादा नहीं बोल घेना घेना घेना. तू बोल,
अरे
हॅलो.
कैसे देगा फिर? करा अनिल, गलत ना करे.
ओ अनिल, मजाक करना आता यार, यार धंधे के टाइम पे मजाक करता यार.
मजाक थोड़ी कर रहे, बाजार में मजाक करेंगे क्या?
कम नहीं मांगा.
तुमने मांगी तो टेपा देना, मैं देखना वो बाप पकड़ रहा क्या?
अरे तू एक ही शब्द
अनिल, मैं क्या बोल रहा, मेरा माल कितना लेके गया?
इसका माल कब
अभी कोई कमी आई क्या, कोई गलती आई क्या, तो बोल मेरे को.
नहीं, कमी नहीं, इसका माल इसका माल कब कर रहा है? अरे वो बैस नहीं डेढ़ आली 5 और तो मैं लेने वाला था तेरे को.
तेरे तेरे इसका पूरा कर. मैं क्या बोल रहा, मैं क्या बोल रहा?
तेरे को आवाज दे रहा, तेरे को तो आवाज तरफ ध्यान नहीं दे रहा था.
हाँ
मग उद्या बरं का डायरेक्ट
मोनू चुनचे जरा ते इसार इसार जरा नो शब्बन बोल तुझे ना.
सर तेरा
बरे मोड बोलू.
ए मोनू, कम नहीं, मैं नहीं मांग रहा.
उद्या बऱ्या बरोबर आहे.
तेरी मेरी बात है.
यार दिखत नाही.
अरे बरं आणते काय तर बरं
रोड पड़ जाएगा.
बरे लोक दिखत नाही.
बड़े कौन से
सुबह सुबह में क्या बोल रहा?
एक ऊपर.
ले पका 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 दादा, ओ दादा पका.
अरे हाँ दे दे दे.
नहीं नहीं
अरे तम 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 2 क्या पता रे तू ऐसा.
मैं तो तुझे हम भैंस को देखे. अनिल, भैंस देखो यार तू.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही म्हशींची क्वालिटी वगैरे, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे मालेगावच्या बाजारामध्ये लागण म्हशी. आता लोकांचा कसं आहे मित्रांनो, मार्केटमध्ये 1 लाखाची म्हैस घेण्यापेक्षा इथं आपण 60,000ला जरी म्हैस घेतली मित्रांनो तरी ते आपल्याला परवडते.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे. आता हे जे व्यापारी मित्रांनो आपल्याला इम्रान भाई याचे धुळे बाजारात सुद्धा दावण असते मित्रांनो, एक कमल कुरेशी.
नहीं नहीं, इधर गए क्या मालूम.
कितने महिने की? 5 महिने की का? तर मित्रांनो, 5 महिन्याची बघू शकता तुम्ही. तुम्हाला इथं टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. लागण म्हशी बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे म्हशीची एकदम भारी म्हशी मित्रांनो. कितने में मांग रहे थे कमल भाई वो?
वो मांग रहे 65,000 में.
65 में मांग रहे हैं क्या? कितने भैंसा अपने पास आज? 9 भैंसा है क्या?
सब अभी गाड़ी उतरनी.
तर मित्रांनो, कमल कुरेशी यांची दावण आहे मित्रांनो ही. बघू शकता तुम्ही म्हशी.
सब 5-5, 6-6 महीने की लगे.
सब 5-5, 6-6 महीने. और क्या कीमत क्या होगी वो?
सब भैंसे भारी भैंसे, 90, 75, 80.
90, 75, 80 इस कीमत की भैंसे है क्या?
बस.
जी. तर मित्रांनो, आता कसं आहे, आता पावसाळा सुरू झाल्यामुळं आता लागण म्हशी इथं बाजारात यायला सुरुवात झालेली. त्यामुळे आपण 4-5 महिन्यापासून इथं बाजारामध्ये येत नव्हतो मित्रांनो, म्हशी नव्हत्या बाजारामध्ये. तर आता लागण म्हशीला सुरुवात झालेली आहे आणि हा जो बाजार आहे फक्त लागण म्हशींसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे मित्रांनो. इथं दुधाच्या म्हशी तुम्हाला खूप कमी पाहायला भेटणार आहे. आणि डायरेक्टच्या म्हशी मित्रांनो गुजरातच्या, इथं काही जवळपासच्या काही कुठल्या बाजारातल्या खरेदी नाही. या 3-4 महिन्यापासून 5-7 महिन्यापर्यंतच्या म्हशी मित्रांनो 60,000, 70,000 तर 90,000पर्यंत किमतीच्या तुम्हाला म्हशी तुम्हाला दाखवतोय. इथं जर काही लाईव्ह सौदे झाले मित्रांनो तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर तुम्हाला बाजार वगैरे दाखवतो मी. गाभण है क्या भैया? हो भैया, गाभण है क्या?
हाँ, 7 महीने की.
हाँ, 7 महीने की क्या?
7 महीने की.
कितनी कीमत है चाचा इसकी?
वो माला.
मालक उधर है क्या? जी हाँ, वो बुड्ढा है क्या मालक?
तर मित्रांनो, 7 महिन्याची आता म्हशी वगैरे बघू शकता, पुरा मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहे.
7 महीने की, 7 महीने की, 7 महीने की.
7 महिने की. आता हे बघा मित्रांनो, जात वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम भारी जातीची म्हशी मित्रांनो.
4 में है गाभना.
ये कितने महीने की?
ये 4 महीने की है.
ये 4 महीने की क्या?
ये भी 4 महीने की, वो भी 4 महीने.
दोनों 4-4 महिने की. तर मित्रांनो, या दोघी
ये तीन है.
जी जी, हे तिन्ही तर मित्रांनो, या तिघी 4-4 महिन्याची आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही आणि बाजार पण चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. आता आजचा जो बाजार आहे, आता हे आपल्या गावात आपल्या धुळेचे कडचे व्यापारी आहे मित्रांनो.
राजपगडी सारखी आहे.
आणि इकडे जो आहे, इकडे जे तुम्ही म्हशी पाहताय म्हणजे जे आपल्याकडचे जे व्यापारी आहे, त्यांच्या तुम्हाला इकडं इथं एवढ्या पट्ट्यामध्ये म्हशी पाहायला भेटणार आहे.
चार.
अरे एडा हे नाही, 40 वाले मागून आले.
त्याचं जाऊ द्या मागणारा.
हे काय आम्ही पागल शेत का?
आता ते ये.
आम्ही काही घेणार नाही.
देवानं सांग, देवानं सांग, देवानं चावळ.
नाही होणार.
मग काय करू? शेवट सांग, शेवट.
6-6 महिन्याच्या
काय करणार?
कोणती म्हैस मागता तुम्ही?
ही बघा ही.
ही का? कितीला मागितली तुम्ही?
ही नाही हो, ती बच्चावाली ती बाकी.
हां हां हां, ही का? कितीला 60ला मागितली का?
60,000ला मागितली, काय देत नाही तुम्ही हो.
बरं बरं.
90,000 रुपये किंमत.
अरे बापरे. तर मित्रांनो, हिला 60,000ला मागितलेली आहे. 90,000 रुपये किंमत सांगताय. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.